आरोपींना फाशी.
वकील एकजुटीचा.
एस I T चौकशी.
आढाव कुटुंबाला न्याय.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर.
तीन तारखेपर्यंत अ, कामकाजावर बहिष्कार आहे. दोन तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर अ, वकिलांचा मोर्चा आहे. ही बा- आमचे आढाव कुटुंब जे आहे वकील राहुरी येथील, ते दिवाणी स्वरूपात काम करत होते आणि त्यांच्यावर प्लॅनपूर्वक अतिशय क्रूररित्या हल्ला करून ते दोघांचाही अ, जीवाला अ, हे झालेलं आहे, त्यांचे अ, मृत्यू झालेला आहे, त्यास खून झालेला आहे. आणि तसंच या घटनेची संपूर्ण नगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, नगर जिल्ह्यातील तर सर्वच बा अ, वकील संघटना ज्या आहेत या साखळी उपोषणावर आहे. तीन तारखेपर्यंत सगळ्यांनीच कामकाज बंद ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर घटनेची एस I टीमार्फत काल शासनाने आदेश पारून सी I डीकडे दिलेली होती, परंतु सी I D चौकशी जी आहे तर सी I D ही पोलिसांचीच साईड ब्रँच आहे. आणि दो गेल्या दोन दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना अ, घाबरती. त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी एस I टीकडून व्हावी, योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन त्याचे अ, जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे सी डी आर जप्त करून आणि सी डी आर जप्त करून नेमकं याच्यामागं काय प्लॅन आहे, कारण काय हा गुन्हा काय एक अ, पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतोय. कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे अ, पती जे होते आढाव वकील त्यांच्या अंगावर चार पाच लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता. त्यांनी विहिरीत ढकलून देताना शंभर किलोचे दगड दोघांना बांधलेले आहेत. अशा प्रकरणात जर चा गेले चार पाच दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून अ, तीन आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय. एक आरोपीवर आत्ते आरोपी नंबर एकवर बारा गुन्हे आहेत. यापूर्वी दोन मर्डरचे होते संगमनेर म कोर्टात जा त्याच्या विरुद्ध आणि बारा सराईत दरोड्याचे वगैरे गुन्हे आहेत. तर आरोपी हा निर्डवलेला असून त्याला सगळी माहिती आहे, तर म्हणून ह्या गुन्ह्याची एस I टीमार्फत चौकशी व्हावी अशी आम्ही अपर जिल्हाधिकारी साहेब आणि अ, यांना निवे अ, यांना हे दिलं, निवेदन दिलं. तसंच आरोपी नंबर एक जो आहे याची नार्को टेस्ट व्हावी आणि आरोपींना गंभीर शिक्षा व्हावी या या दृष्टीने, कारण की वकील वर्ग आत्ता जो आहे सगळा एवढा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील या घटनेमुळं अतिशय भयभीत झालेला आहे. लोकांचे कामं कसे करायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. म्हणून याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आम्ही सर्वांनी आज अप्पर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी यांच्याकडे निवेदन देऊन आणि ती तीन तारखेपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून याची निपक्षपाती आणि विशेष यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आणि विशेष सरकारी वकील देऊन या आरोपींना शिक्षा कशी होईल, ज्याच्यातून वकिलांची महाराष्ट्रातील भीतीदायक वातावरण कमी होईल, अशी ही विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना. आणि ॲडो यानंतर वकिलांसाठी जसा जसं सा आपले सरकारी यंत्रणा यांच्यासाठी कायदा आहे, तसं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हा महत्त्वाचा आहे. कारण की वकिलांसाठी कोणताही संरक्षक कायदा आत्तापर्यंत झालेला नाही. जसं राजस्थान सरकारने वकिलांच्या संरक्षणाकरता कायदा केला, तसं विशेष अधिवेशन घेऊन एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल स्थापन करावं अशी सरकारला मी आमच्या बारच्या वतीने विनंती करतो. आणि राहता तालुका वकील संघ तीन तारखेपर्यंत या कामकाजात सहभागी होणार नाही असं.
वकील हा न्यायव्यवस्थेत अतिशय महत्त्वाचा घटक आहे, भाग आहे. वकील बचाव पक्षाकडनं जे काही ती बाजू मांडतो तर त्याच्यावरून जो समोरचा किंवा विरोधी पक्षकार असतात त्यांच्या मनात राग येतो. तर आम्हाला संरक्षण त्या त्या गोष्टीचं पाहिजे आणि त्या गोष्टीचं आम्हाला प्रोटेक्शन हवं आहे. आणि जे काही घटना घडली आहे, आता ही एक घटना नाही आहे, ही बरेच असे प्राणघातक हल्ले झालेले आहे. शिवाय नाही का कोर्ट आवारात कोर्टात वकिलांवर हल्ले झालेले आहेत, मग त्यांना प्रोटेक्शन नको का? सरकारी जे काही कामगार असतात त्यांना प्रोटेक्शन राहतं, आम्हाला प्रोटेक्शन का? आम्ही तर त्यांच्या विरोधात बोलतो ना. आम्ही बोलतो म्हणजे का बाबा त्यांना न्याय मिळण्यासाठी फक्त बाजू मांडतो त्या पक्षकाराची, आणि ते पक्षकार समजतात आम्ही त्यांचे दुश्मन आहोत, वैर आहोत, असं ते त्यांच्या मनात राहतं. आणि त्या त्यांच्या जी काही भावना राहतील त्या भावनामुळं ते हल्ले होतात आणि वकिलांवर हल्ले होतात, प्राणघातक हल्ले होतात. तरी ह्या ह्या सर्व गोष्टीसाठी ही काय आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे, त्यासाठी न्याय मिळावा ही सरकारकडनं अपेक्षा. धन्यवाद.
पोलिसांमार्फत जी योग्य चौकशी व्हायला पाहिजे ती होत नाही आहे. आणि ज्या जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये खंडणीसाठी वगैरे हे जे बनाव केलेला आहे तर त्या महिलेच्या अंगावर तेवढं सोनं होतं, मग खंडणी मागण्यासाठी खून का?
हा एक प्रश्न उद्भवतो. आणि जर सोनं असताना खंडणी मागण्यासाठी जीव घेतला जातो तर मा आमचं असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, जर खंडणीसाठी हा गुन्हा असेल, खंडणीसाठी मागणं असेल तर हे चुकीचं आहे, बनाव आहे. याची योग्य चौकशी होऊन योग्य ती माहिती जी खरी आहे आणि जी जगासमोर येणं गरजेचं आहे त्यासाठी एस I T मार्फत चौकशी होऊन ती त्या यंत्रणेद्वारे योग्य चौकशी होऊन योग्य तो न्याय त्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे. आणि पुन्हा वकिलांवर हल्ला करताना आरोपींनी चार वेळा विचार केला पाहिजे की ही गोष्ट म्हणजे त्यांना ती मनोमन जाणवली पाहिजे. आज एकाला जर शिक्षा झाली तर उद्या दहा जणांना फरक पडेल आणि त्याचा भविष्यात वकिलांना जीव वाचण्याचा प्र उपयोग होईल.
तीन तारखेला फडणवीसांबरोबर चर्चा सुद्धा आहे वकिलांच्या शिष्टमंडळाची. त्यात जर कायदा लागू नाही झाला तर पुढची भूमिका काय राहील?
बेमदत उपोषण बेमदत उपोषण
आम्ही वकिलांमार्फत नगर अहमदनगर जिल्हा तसेच आपल्या महाराष्ट्र बार काउन्सिलतर्फे बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि त्या संबंधाने योग्य ते पावले उचलून ते बिल कसं मंजूर होईल याची काळजी आम्ही लवकरात लवकर घेऊ.
महाराष्ट्र बेमदत.
नाव काय तुमचं?
ॲडव्होकेट सविता वसंत कामठे, पडवळ.
राहुरी न्यायालयात काम करणारे आढाव परिवार या वकिलांचं अपहरण करून त्यांचा खून केल्याबाबत राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. त्यातील आढाव परिवार हे जे वकील दाम्पत्य होतं हे अति सधन होतं, त्यांचा या आरोपींनी सराईतपणे खून केलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास सी आय डीकडे सरकारनं दिलेला आहे, परंतु ऑफेन्स हा टेक्निकल स्वरूपाचा असल्याकारणानं आणि कुठलाही पुरावा मागे नसल्याकारणानं त्याचा सी I D ऐवजी यासाठी मार्फत चौकशी होणं गरजेचं आहे. या गुन्ह्याच्या तपासाकामी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक होणं गरजेचं आहे. तसंच अहमदनगर येथे त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना होणं गरजेचं आहे आणि वकिलांच्या संरक्षणासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं गरजेचं आहे की जो शासनाकडे अनेक वर्षापासून पेंडिंग आहे. ह्या चार मुद्दे घेऊन राज्यातील सर्व न्यायालयामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक एकोणतीसपासून तर तीन फेब्रुवारीपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय जिल्ह्यातील वकील संघाने घेतलेला आहे. येत्या दोन तारखेला महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांच्यासोबत बार काउन्सिलची मीटिंग आहे आणि मुंबई येथे आझाद मैदानात धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. या संबंधानं आज राहता वकील संघाच्या वतीनं आपल्या विभागाचे उपविभाग अतिरिक्त जिल्हाधिकारी कोळेकर साहेब यांना वकील संघाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि या केसचा तपास सी आय डीकडं ऐवजी एस आय डीकडे द्यावा अशा प्रकारची मागणी करून आम्ही सर्वांनी दिलेली आहे.